रोज सकाळ संध्याकाळ वापरात असणारी ही चहाची गाळणी आपण सर्वजण या गाळणीकडे थोडंसं दुर्लक्षच करतो आणि त्यामुळे ही गाळणी अगदीच काळपट पडते. रोजच सकाळ संध्याकाळ आपण हिला वापरत असतो, परंतु हिला कधी डीप क्लिनिंग करावं असं आपल्या डोक्यातसुद्धा येत नाही. वरचेवर घासतो आणि ठेवून देतो. आता ही गाळणी बघा, ही दुधाची गाळणी आहे, त्यामुळे ही थोडीशी स्वच्छच आहे, परंतु तुपाची आणि चहाची जी गाळणी आहे ती खूपच काळपट पडलेली आहे. आपल्याकडे अशा प्रकारे वेगवेगळ्या गाळण्या असतात. चहासाठीची, तुपासाठीची आणि दुधासाठीची ही गाळणी वेगवेगळी असते. आता बघा, ही गाळणी अगदी स्वच्छ झालेली आहे. आता अशा पद्धतीने जर गाळणी स्वच्छ करायची असेल तर काय करावं लागेल हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मोठी कढई किंवा मोठं भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये गाळणी व्यवस्थित बसली जाईल. त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये गाळणी ठेवायची आहे. आता गाळणी ठेवल्यानंतर थोडंसं पाणी कमी वाटते, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलं. हे पाणी उकळत असताना फक्त स्टीलचीच गाळणी यामध्ये ठेवायची आहे, कारण जर आपण प्लॅस्टिकची गाळणी यामध्येच टाकली तर ती वितळू शकते. आता ही गाळणी अगदी स्वच्छ व्हावी यासाठी मी इथे घेतलेला आहे सोडा. हा जो आपल्या प्रत्येकाच्या घरात बेकिंग सोडा असतो तोच घ्यायचा आहे. अगदी अर्धा चमचा मी घेतलेला आहे. त्यानंतर घ्यायचा आहे डिटर्जंट पावडर, तीसुद्धा फक्त अर्धा चमचाच घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला व्हिनेगर. व्हिनेगर जर नसेल तर मग काय वापरायचं, तर इथे आपण एक लिंबूसुद्धा वापरू शकतो. व्हिनेगर घातल्यामुळे पूर्ण सोडा आणि डिटर्जंट पावडर ॲक्टिवेट होते आणि त्याचा काळपटपणा निघून जातो. आता हे पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये ही जी प्लॅस्टिकची गाळणी आहे ती अशा पद्धतीने बुडवायची आणि नंतर उचलायची. एक सलगच यामध्ये बुडवून ठेवायची नाही, पूर्णपणे पाण्यामध्ये बुडवून घ्यायची, त्यानंतर थोडीशी उचलून धरायची आणि पुन्हा बुडवायची. अशा पद्धतीने ही गाळणी आपोआपच स्वच्छ होईल. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, जेणेकरून हे पाणी जर उकळायला लागलं तर मग आपल्या हाताला भाजू शकतं, त्यामुळे गॅस कमी ठेवला आहे. ही प्लॅस्टिकची गाळणी फक्त 2 मिनटं मी पाण्यामध्ये अशीच बुडवून घेतली. आता गॅस फास्ट केलेला आहे आणि याला खळखळून अशी उकळी येऊ दिली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर याला 3 ते 4 मिनटं असंच पाण्यामध्ये उकळवत ठेवायचं आहे, त्यामुळे गाळणीचा संपूर्ण जो काळपटपणा आहे तो निघून जाईल. अधूनमधून गाळणी थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने याचा जो काळपटपणा आहे तो निघून जाईल. रोजच अशा पद्धतीने गाळणी स्वच्छ करायची तर अजिबातच गरज नसते. रोज आपण ही गाळणी घासून घेतोच, परंतु ती पूर्णपणे क्लीन होत नाही, त्यामुळे 15 दिवसातून किंवा महिन्यातून अशी ही क्लीन करून घ्यायची. तर बघा, पाण्यातून काढल्यावर सुद्धा ही किती क्लीन दिसत आहे. आता यावरती थोडंसं लिक्विड टाकायचं.
इथे मी दोन्ही गाळणीवरती थोडंसं लिक्विड टाकून घेतलेलं आहे आणि जो टूथब्रश असतो त्या ब्रशने ही गाळणी आता घासून घेणार आहे. ही गाळणी घासण्यासाठी तारेची घासणी वापरली तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा खूप स्वच्छ होईल. परंतु गाळणीमध्ये अडकलेले जे काळे कण असतात ते या ब्रशमुळे निघले जातात, त्यामुळे ब्रशने अगोदर घासून घ्यायचं आणि त्यानंतर घासणीने घासायचं. तर बघा, इथे मी ब्रशने व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि ही प्लॅस्टिकची गाळणी तर अगदी सहजच स्वच्छ झालेली आहे, हिला जास्त घासायची सुद्धा गरज लागली नाही. परंतु स्टीलची गाळणी थोडीशी काळपट पडलेली होती, त्यामुळे ती आता मी घासणीने सुद्धा थोडीशी घासून घेणार आहे, जेणेकरून ती पूर्णपणे क्लीन होईल. कोणताही स्क्रब किंवा घासणीने ही गाळणी आपण घासून घेऊ शकतो, कारण ही ज्या पाण्यात आपण उकळवून घेतलेली आहे ना त्या पाण्यातच ही पूर्णपणे क्लीन झालेली असते. तर बघा, रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे, ही गाळणी किती स्वच्छ झालेली आहे. किमान महिन्यातून एकदा तरी अशा पद्धतीने गाळणी स्वच्छ करून घेतली पाहिजे, त्यामुळे दिसायला सुद्धा गाळणी स्वच्छ दिसते. अगदीच काळपट पडलेली गाळणी दिसायला सुद्धा छान वाटत नाही. तुपाची जी गाळणी असते ती थोडीशी जास्तच खराब होते. आता या गाळणीवरती सुद्धा थोडंसं डिशवॉश लिक्विड मी टाकलेलं आहे आणि ब्रशने घासून घेणार आहे. ही गाळणीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी क्लीन होते. थोडंसं घासणीने सुद्धा घासून घेतली, त्यामुळे ती व्यवस्थित स्वच्छ झालेली आहे. तर गाळणी स्टीलची असू दे किंवा प्लॅस्टिकची असू दे, तुम्ही अशाच पद्धतीने जर स्वच्छ करून घेतला तर गाळणी अगदी व्यवस्थित क्लीन होतील. आता स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा या गाळणी मी धुवून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला समोर दिसतच असेल की गाळणी किती स्वच्छ झालेली आहे. तर अशा पद्धतीने चहाची, दुधाची किंवा तुपाची कोणतीही गाळणी असू दे, या पद्धतीने जर स्वच्छ करून घेतली तर ती अगदी स्वच्छच होईल. तर गाळणी स्वच्छ करण्याची ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. वर्क झाली तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.